वातावरण ॲटमॉस्फिअर, जलावरण हायड्रोस्फिअर आणि भूस्तर लिथोस्फिअर हे पृथ्वीचे भाग मानले जातात. ह्या तीनही भागांच्या विस्तारांपैकी पाण्याचे प्रमाण एकाहत्तर टक्के इतके आहे. पृथ्वीची आंतररचना पाहता तिचे प्रामुख्याने तीन भाग पडतात. सगळ्यात आतला गाभा म्हणजेच कोअर, ज्याची जाडी तीन हजार चारशे शहाऐंशी किलोमीटर आहे. त्यानंतर बाहेरचा मध्यभाग म्हणजेच मॅन्टल, जो दोन हजार आठशे पंच्याऐंशी किलोमीटर जाडीचा आहे. सगळ्यात बाहेरचा बाह्य भाग म्हणजेच क्रस्ट, जे पस्तीस ते साठ किलोमीटर जाडीचे पृथ्वीचे भूकवच आहे. या भूकवचाचेही दोन भाग आहेत, सायल आणि सायमा. जलसंचित सायलमध्ये असते. पृथ्वीच्या गाभ्याच्या जितके जवळ जाऊ तितके तापमान वाढत जाते. सायलच्या पंधरा किलोमीटर खोलीवर सुमारे एक हजार डिग्री सेल्सिअस तापमान असते. रशियातील कोला पेनिन्सुला येथील बारा किलोमीटर खोलीचे शास्त्रीय प्रयोगांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून पाडलेले भूछिद्र जगातील सगळ्यात जास्त खोल आहे. तिथे बारा किलोमीटर खोलीवर सुमारे दोनशे नव्वद डिग्री सेल्सिअस तापमान असल्याचे आढळलेले आहे. कर्नाटकातील कोलार ही तीन किलोमीटर खोलीची सोन्याची खाण जगातील सगळ्यात खोल खाण आहे. ह्या खाणीत एक पॉईंट दोन किलोमीटर खोलीवर तापमान चौसष्ट डिग्री सेल्सिअस आढळलेले असून तीन किलोमीटर खोलीवर एकशे पाच डिग्री सेल्सिअस इतके तापमान आढळलेले आहे. जमिनीत इतक्या खोलवर उच्च दाब असताना पाणी पाणी ह्या स्वरूपात टिकणे अशक्यच आहे. थोडक्यात काय, आपण पृथ्वीच्या पोटात जसजसे खोलवर जाऊ तसतसे तापमान वाढत जाते. त्यामुळे अधिक खोलवर जास्त पाणी मिळेल, ते खूप काळपर्यंत टिकेल ही धारणाच संपूर्ण चुकीची आहे. ह्या भूजलाविषयी आपण जरा अधिक माहिती घेऊ. दरवर्षी चार महिने पडणाऱ्या पावसाच्या पाण्यापैकी आपण फक्त वीस टक्के पाणीच वापरू शकतो. ह्या वीस टक्के पाण्यापैकी सुमारे आठ टक्के पाणी माती आणि मुरूम ह्यांनी बनलेल्या जमिनीच्या वरच्या स्तरांमध्ये मुरतं. तो स्तर पाण्याने संपृक्त झाला की उरलेले दहा ते बारा टक्के पाणी आणखी खालच्या स्तरात मुरतं. हे पाणी म्हणजेच भूजल.
पूर्वीच्या काळी ह्या भूजलाचा उपसा मर्यादित होता, परंतु जसजसा हा उपसा अतिरेकी होऊ लागला तसतसे विहिरीच्या वरच्या स्तरातलं पाणी संपू लागलं. उन्हाळ्यामध्ये विहिरी आणि विंधण विहिरी कोरड्या पडू लागल्या. पाण्याची पातळी अधिक खोलवर गेली. जमिनीच्या खालच्या स्तरामध्ये अधिक पाणी मिळेल आणि ते चिरकाल टिकणारे असेल ह्या भाबड्या आशेवर आणि ते मिळवायचेच ह्या हव्यासापोटी मग विंधण विहिरी अधिकाधिक खोल खणल्या जाऊ लागल्या. अग्निजन्य खडकांच्या आपल्या प्रदेशात मांजरा आणि काळ्या पाषाणाचे एकाआड एक स्तर आहेत. ह्या काळ्या पाषाणातून पाणी झिरपण्याची प्रक्रिया अत्यंत मंद गतीने होते. अमेरिकेमधील शास्त्रज्ञांनी अग्निजन्य खडकातील पाण्याचे नमुने तपासले आणि तेव्हा चारशे फूट ते सहाशे फूट खोलीपर्यंतचं पाणी हे साधारणपणे पाचशे ते चार हजार सहाशे वर्षांपूर्वीचं असल्याचं त्यांना आढळून आलं. म्हणजेच या खालच्या स्तरामध्ये साठलेलं पाणी अनेक वर्षांपूर्वीचं आहे आणि ह्या संचिताचा वापर अत्यंत निगुतीनं करणं आवश्यक आहे. पण प्रत्यक्षात घडलं वेगळंच. अधिक पाण्याच्या तहानेमुळे विंधण विहिरींची खोली आणि संख्या झपाट्यानं वाढत गेली. पर्यायानं ह्या उथळ स्तरातलं पाणी संपून गेलं आणि खालच्या स्तरातील वर्षानुवर्षापासून साचून राहिलेलं पाणीही आता संपण्याच्या मार्गावर आहे. आणि ह्यामुळेच साहजिकच महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत पिण्याच्या पाण्यासाठी सोळा हजार कोटी रुपये खर्च करून सुद्धा प्रत्येक वर्षी साधारणतः वीस हजार वस्त्या पाणी टंचाईग्रस्त असतात. भूमीच्या पोटातील मर्यादित पाण्याचा वापर जर असाच बेजबाबदार पद्धतीनं होत राहिला तर आहे नाही ते सगळं जलसंचित संपून आपल्या सुजलाम सुफलाम भूमीचं वैराण वाळवंट होण्यास अजिबात वेळ लागणार नाही. ही जाणीव आपण सर्वांनी आपल्या मनात ठेवायला हवी आणि इतरांनाही करून द्यायला हवी.